महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पुढील चोवीस तासात ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज वर्तवलाय. नाशिक, जळगाव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर तसेच पुणे, सातारा, जालना या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. तर आज अहमदनगरमध्ये सकाळपासूनच ढगाळ हवामान आणि रिमझिम पाऊस सुरू होता. तर अहमदनगर शहरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत झालेल्या पावसानं शहरातील रस्ते जलमय झाले होते. वादळी वाऱ्यासह झालेल्या या अवकाळी पावसानं नगरकरांची चांगलीच धावपळ उडाली. सकाळपासून सुरू झालेल्या या पावसामुळे नागरिकांची अनेक कामं खोळंबली. तर या अवकाळी पावसामुळे नगर शहरातील वातावरणात गारवा निर्माण झाला होता. तर अहमदनगर शहरात ऐन थंडीत पावसाच्या सरी बरसल्याने नगरकर चांगलेच गारठल्याचं पाहायला मिळालं. तर थंडीच्या दिवसात पडणाऱ्या पावसामुळे नगर शहरात सर्दी, खोकला, थंडी तापाचे रुग्ण देखील वाढू लागलेत. कडाक्याच्या थंडीत पावसानं आपली हजेरी लावल्याने तसेच आता हवामान विभागाने पुढील चोवीस तासात राज्यातील अनेक जिल्ह्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होणार असल्याचा इशारा दिलाय. त्यात अहमदनगर जिल्ह्याचा देखील समावेश आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.